तुम्हाला आहे ना भूगोल विषय? तुम्हाला 11वीला तुम्ही शिकला ना भूगोल, का नाही शिकला? मग किती खंड आहेत जगामध्ये? त्यातील युरोप खंड आहे, बरोबर की नाही? आशिया खंड, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका हे काय खंड आहे. काय आहे? अंटार्क्टिका हे काय आहे? खंड आहे. तसं युरोप खंडातील जे राष्ट्र आहे, जसा आशिया खंडामध्ये भारत आहे, पाकिस्तान आहे, बांगलादेश आहे, त्यानंतर जपान आहे, त्यानंतर इंडोनेशिया आहे, श्रीलंका आहे, अफगाणिस्तान आहे, ही काय आहे? सौदी अरेबिया आहे. अरब खंडातील अनेक राष्ट्रांचा सुद्धा समावेश आशिया खंडामध्ये होतो. तसं युरोप खंडामध्ये इंग्लंड, फ्रान्स, इटली, जर्मनी ही जी राष्ट्र आहेत, या राष्ट्रांचा समावेश कशामध्ये होतो? युरोप खंडामध्ये होतो. समजलं? कोणकोणती राष्ट्र? कोणकोणती राष्ट्र सांगितलं ना तुम्हाला? नाव, राष्ट्राचे नाव, देशाचे नाव सांगितलं ना? सांग कोणते युरोप खंडातील असलेल्या राष्ट्रांचे नाव? इटली, बरोबर. बस खाली. इटली, जर्मनी, बडे. युरोप खंडातील राष्ट्राचे नाव सांगितलं ना आता. इंग्लंड, फ्रान्स, जर्मनी ही जी राष्ट्र आहेत, या राष्ट्रांचा समावेश कोणत्या खंडामध्ये होतो? कोणत्या खंडामध्ये होतो?
Asia.
Europe खंडामध्ये होतो. कोणत्या खंडामध्ये होतो? तर या राष्ट्रांचं सामाजिक धार्मिक परिस्थिती जी आहे आणि या राष्ट्रामध्ये लागलेला विज्ञानाचा विकास, वैज्ञानिक शोध, संशोधन याची माहिती आपण या ठिकाणी प्रकरणामध्ये घेणार आहोत. तर सुरुवातीला प्रबोधन. सुरुवातीला काय?
प्रबोधन.
प्रबोधन. प्रबोधन म्हणजे काय? कानाखाली लागेल ना, आणि तुझा व्हिडिओ चालू असताना मला बोलायला लावू नका. प्रबोधन म्हणजे काय? प्रबोधन म्हणजे मध्ययुगातून आधुनिक युगाकडे होणारी वाटचाल, याला काय म्हणतात? प्रबोधन असं म्हणतात. प्रबोधनाच्या अनेक व्याख्या आपल्याला करता येईल आपल्या शब्दामध्ये. नंबर 1, युरोप खंडातील मध्ययुगातून आधुनिक. इथं मी युरोप शब्द का वापरला? कारण आपण युरोपातील प्रबोधनाचा अभ्यास करणार आहोत, बरोबर? इथं मी युरोप शब्द का वापरला? कारण या ठिकाणी युरोपातील प्रबोधनाचा या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. म्हणून युरोपातील मध्ययुगातून आधुनिक युगाकडे होणारी वाटचाल याला काय म्हणता येईल? प्रबोधन असं म्हणता येईल. नंबर 2, दुसरी व्याख्या आपल्याला करता येईल, युरोप खंडातील होणारी प्रगती. युरोप खंडातील होणारी प्रगती म्हणजेच युरोप खंडातील असणारं प्रबोधन, ही आपल्याला एक व्याख्या सांगता येईल.
प्रगती.
नंबर 3, कला, साहित्य, संशोधन, विज्ञान, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक होणारी प्रगती, होणारी प्रगती याला सुद्धा काय म्हणता येईल? याला सुद्धा प्रबोधन म्हणता येईल. अंडरस्टँड?
Yes.
Europe खंडामध्ये कला, साहित्य, विज्ञान, संशोधन, सामाजिक क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये होणारी हळूहळू होत जाणारी प्रगती याला सुद्धा काय म्हणता येईल? याला सुद्धा प्रबोधन म्हणता येईल. कारण का तर मध्ययुगामध्ये युरोप खंडामध्ये धर्माचा जबरदस्त लोकांवर पगडा होता, प्रभाव होता. मध्ययुगामध्ये काय होता? इसवी सन 11व्या शतकामध्ये, इसवी सन 12व्या शतकामध्ये, इसवी सन 13व्या शतकामध्ये, 14व्या शतकामध्ये या ठिकाणी युरोप खंडामध्ये लोकावर, नागरिकावर, युरोप खंडातील जे काही तुम्हाला मी राष्ट्र सांगितलं त्या राष्ट्रातील लोकावर धर्माचा जबरदस्त असा प्रभाव होता, धर्माचा जबरदस्त असा पगडा होता. त्यांना संशोधन म्हणजे काय, कोणत्याही गोष्टीकडे पाहत असताना ते धर्माच्या दृष्टिकोनातून पाहत होते, धार्मिक दृष्टिकोनातून पाहत होते. उदाहरणार्थ एखादं फळ झाडावरून खाली पडला, एखादा फळ झाडावरून कुठे पडतो? खाली पडला. तर यामध्ये काय आहे? यामध्ये देवाची काहीतरी शक्ती आहे, देवाचं काहीतरी काय आहे या ठिकाणी, देवाचं काहीतरी या.
शक्ती आहे असं लोकांना वाटत होतं. पण खालीच का पडला तो फळ, वर का नाही गेला, वर का नाही गेला? ही जी काही संशोधन वृत्ती आहे ही संशोधन वृत्ती लोकांमध्ये नव्हती. ज्यावेळेस प्रबोधनाला सुरुवात झाली त्यावेळेस लोक ही विचार करायला लागले. नैसर्गिक जी संकट आहेत, ग्रहमाला आहे, याबद्दल सुद्धा लोकांना कुठल्याही प्रकारचं ज्ञान नव्हतं. ते अज्ञान होते. काय होते? अज्ञान होते. कुठल्याही प्रकारे जागृती, कुठल्याही प्रकारचे प्रबोधन, कुठल्याही प्रकारचे उद्बोधन लोकांना झालेलं नव्हतं. प्रत्येक क्षेत्राकडे पाहत असताना ते फक्त देवा.